हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि बरोबर संध्याकाळी सहा वाजता झाली आपल्या व्हिडिओला सुरुवात. आज आहे dipamavshya आणि दीपामावस्याच्या सर्वात अगोदर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता पहा, माझी द सकाळच्या शेवेचा तुम्हाला व्हिडिओ आलेलाच आहे. आता वाजलेले आहेत सहा संध्याकाळी आणि मला करायचे आहेत दिवे. आता कणकेचे पण दिवे करतात आणि आपल्या घरात आहेत ते सगळे पण दिवे लावतात. तर आता मला कणकेचे दिवे करायचे आहेत, कारण जुने लोक आहेत ना, कणकेचेच दिवे करायचे आणि तेच दिवे लावून उजळाय लावायचे आणि नंतर मग आपण मुलांना ओवाळायचं. चहा पाणी सगळं झाले, आता फक्त आपल्याला कणकेचे दिवे करायचेत आणि आपले दिवे लावून घ्यायचेत. तर पहा, आता कणकेचे दिवे करण्यासाठी मी इथं एवढा गूळ घेतला आहे. थोडेच पाच दिवे करायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळे मी थोडासाच गूळ घेतला आहे. हा गूळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि थोडंसं पाणी घालून हा गूळ चांगला विरघळून घेणार आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ मळायचं आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं हे चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. घट्ट मळायचं आहे, पातळ मळलं तर दिवे आपले चांगले येणार नाहीत आणि घट्ट मळलं तर दिवे चांगले येतात. आणि त्याच्यात एक वाटी आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे गव्हाचं आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पहा, एवढा घट्ट गोळा मळून घ्यायचा आणि त्याचे आता आपल्याला पाच भाग करायचे आहेत. असे आपल्याला पाच दिवे हे करून घ्यायचे आहेत. दिवे तयार करून झाल्यानंतर दिवे आपल्याला उकडून घ्यायचे थोडेसे, म्हणजे काय होतं ते तेल जास्त ही करत नाहीत, पेत नाहीत. असे मस्त उकडून घ्यायचे आणि त्यानंतर मग ते लावायला आपल्याला जमतात. दिवे उकडते तोपर्यंत मी नैवेद्यासाठी थोडीशी खीर करून घेते.
तुपामध्ये चांगल्या शेवया भाजून घ्यायच्या आपल्या. दरवाजा उघडा इकडं.
इथंच बसा.
ठीक आहे दादा. आता बरोबर संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि प्रदोष काळ झालेला आहे. आता मी चालले मंदिरामध्ये दिवे लावायला. आमच्या सोसायटीमध्ये मंदिर आहेत, तिथे म्हटलं आज दिवा dipamavshya पण आहे आणि आपण तिथं दिवे पण लावून येऊया. आमच्या घराशेजारीच आहेत हे मंदिर मंदिर त्याच्यामुळे जास्त लांब पण नाही. आणि आता मी माझ्या घरात आपण दिवाळीचे पांत्या घेतो ते तेच दिवे घेतलेले आहेत, त्याच पांत्या घेतलेल्या आहेत लावण्यासाठी. तर ह्या मंदिरात आले, इथं दिवा पण नव्हता लावलेला, मग मी तिथला दिवा आधी प्रज्वलित करून घेतला आणि त्यानंतर मग हळदी कुंकू वाहून अगरबत्ती वाहून माझे दिवे पण लावून घेतले. तर आता हे मंदिर आहे लक्ष्मी आईचं. तर पहा आज मंदिरामध्ये मी दिवा लावण्यासाठी आले तर मला माझ्या सासऱ्यांची खूप आठवण झाली, कारण त्यांना पण अशी आवड होती मंदिरांमध्ये दिवा लावायचा. ते रोज संध्याकाळी आम्ही गावाकडे होतो त्यावेळेस आमच्या घरापाठीमागे एक मंदिर होतं रेणुका मातेचं म्हणून, तिथं रोज संध्याकाळी त्यांना चालता येत नव्हतं तरी पण दिवे लावण्यासाठी ते जायचे. मंदिर ते प्रकाशमान करून यायचे, तेल वात स्वतः घेऊन जायचे आणि रोज दिवा तिथं ते प्रज्वलित करून यायचे. त्यामुळे मला आज त्यांची खरंच खूप आठवण आली. कारण कसं असतं ना, काही गोष्टी जर त्यांनी केलेल्या आहेत तर त्या जर आपण आता करत असलो तर आपल्याला त्यांची आठवण नक्कीच येणार. आता हे जे संस्कार असतात ते आपल्याला त्यांच्याकडून मिळालेले असतात, कारण आई वडिलांच्या इथं आपण कसं मनसोक्त जगलेलो असतो तर आपल्याला तिथे काही पण करण्याची गरज नसते किंवा आपल्याला वाटेल तसेच आपण जगतो. परंतु एकदा सासरी आल्यानंतर आपल्याला त्या जे संस्कार करतात तेच आपल्यावर जास्त करून संस्कार होत असतात. आणि आमच्या घरामध्ये असे कायम देवाचे पारायण पारायण किंवा म्हणजे देवदेव माझे सासू पण आणि सासरे पण करायचे, त्यामुळे तेच संस्कार माझ्यावरती पण झाले आणि जास्त करून देवांची आवड त्यांच्यामुळेच मला निर्माण झाली. आमच्याकडे श्रावण महिना आला की सगळेच पारायण होत असायचे. माझे सासरे गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण ही असली सगळी पारायण ते करीत असायचे. त्यामुळे पहिल्यापासून मला पण पारायणाची आवड होतीच, नवनाथ पारायणाची. मी स्वतः वाचलेले नवनाथ पारायण पहिलं पण, आणि आता तर स्वामी सेवेत आल्यामुळे आता मी पण सगळे पारायण करते. पहिलं कसं ना म्हणायचे स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करू नये, नवनाथ पारायण करू नये, त्यामुळे आपण ते पारायण मग सासरेच आमच्या घरात तेच करायचे.
तर पाहता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये मी दिवे लावून घेतले. त्यानंतर काळूबाईचं छोटंसं मंदिर होतं तिथं पण लावले. आता आले खंडोबाच्या मंदिरामध्ये. तर आता इथं खंडोबाच्या मंदिराला कुलूप आहे, चावी असेल इथंच कोणाकडे तरी, परंतु मला पण उशीर झालेला होता आणि दिवस पण मावळायला गेलेला होता. त्यामुळे म्हटलं चला आता आपण बाहेरच दिवे लावून घेऊ. त्याच्यामुळे मी बाहेरच दिवे लावले, दर्शन घेतलं आणि आले इकडं महालक्ष्मीच्या मंदिरात. आता हे मंदिर आहे ना कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे आणि देवी पण खूप सुंदर आहे इथं. संध्याकाळी इकडे फिरायला लोक येणारे असतात ना, तर ते ह्या मंदिरांमध्ये येऊन बसत असतात. खूप प्रसन्न वाटतं. आम्ही पण कधी कधी संध्याकाळी चक्कर मारायला गेलो की थोडा वेळ बसत असतो इथे. तर पहा आता मंदिरला बंद आहे, कुलूप लावलेलं आहे, त्याच्यामुळे इथे पण बाहेरच दिवे लावित आहे. परंतु आतमध्ये थोडंसं मी शूट घेतलंय, देवी थोडीशी दाखवली आहे. इथे पण नवरात्रामध्ये घट वगैरे बसवले जातात आणि आरती वगैरे सगळं काही होतं. खूप सुंदर कार्यक्रम होतो इथे पण. आता दिवे लावल्यानंतर इथं किती सुंदर वातावरण दिसतंय आणि आपलंच मन असं प्रसन्न होऊन जातं. आपल्या मनाला ज्याने आनंद मिळत असतो ते आपण खरंच करायला पाहिजे. खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं. तर आता इकडे दिवे लावित होतो तोपर्यंतच पूर्ण अंधार पडलेला होता. तर आता मला घरातले पण दिवे लावायचे. तर चला जाऊया घरी.
वरदा विघ्नाची नरवे पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
तर पहा मस्त असं दीपपूजन झालं, त्यानंतर आरती झाली आणि त्यानंतर मी इथं बबलूला ववाळून घेतलं. आपल्या घरात आज मुलगा मुलगी दोघंही असेल तर त्या दोघांचंही आपल्याला औक्षण करून घ्यायचंय. दीपपूजन तर आपण करतच असतो, परंतु त्यांचं औक्षण पण आपल्याला करायचं असतं. तर मी इथं बबलूला ओवाळून घेतलं.
टोपी पाडणारच होते त्याची.
नाही आला.
तर पहा मस्त अशी आपली dipamavshya साजरी झाली. चला आता बरोबर आठ वाजलेत आणि आता करायचा आहे स्वयंपाक. आज गुरुवार पण आहे आणि उपवास पण आहे, स्वयंपाक करायचा आहे. आठ वाजून गेलेत. मस्त अशी आपली सेवा झाली सगळी. तर आता हा दिवस आहे दुसरा. रात्री उशीर भरपूर झालेला होता, त्याच्यामुळे पुढचं काही शूट घेतलं नाही. स्वयंपाक करायचा होता, जेवण करायचे होते, उपवास होता दिवसभराचा, त्याच्यामुळे पटकन स्वयंपाक करून घेतला, जेवण करून घेतलं आणि आता करायची होती मला उत्तर पूजा. तर पहा आता आपण कोणतीही पूजा केली की आपल्याला उत्तर पूजा ही करावीच लागते. तर आता इथे मी काय केलंय, सगळ्या दिव्यांना आधी एक दिवा पेटवून घेतला, त्यानंतर मग हळदी कुंकू वाहून परत एकदा देवांची सगळ्या दिव्यांची पूजा करून घेतली. तर पहा आता हे काल जेवढा आपल्याला वेळ लागला तेवढाच वेळ आता आज पण आपल्याला लागणार आहे, कारण हे सगळे दिवे परत एकदा साफ करून ठेवायचे. कारण तेलकट जर दिवे ठेवले तर ते परत अजून चिवट आणि चिकट होतात, त्याच्यामुळं लगेच हे घासून ठेवले की दिवे पण आपले स्वच्छ राहतात. तर आता इथं सगळ्यात आधी मी हळदी कुंकू वाहून घेतलं, दिवा लावून घेतला, त्यानंतर दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग सगळे दिवे मी बाजूला काढून घेत आहे. तर आता हे आपण कणकेचे दिवे केलेत, त्याचं काय करायचं तर ते आपण आहे ना गाईला पण देऊ शकतो, कारण उकडलेले दिवे येतं, आपले दिवे काही कच्चे नाही येत, त्याच्यामुळं ते आपण एखाद्या गाईला पण देऊ शकतो किंवा गच्चीवर ठेवून पक्ष्यांसाठी पण ठेवू शकतो, पक्षी पण येऊन ते खाऊ शकतात. दिवे वायाला जाऊ नयेत म्हणूनच आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, कारण आपण ते प-, पशु पक्षी कुणालाही खायला घालू शकतो. आणि जर कच्चे दिवे आपण तयार केले तर ते नंतर मग आपल्याला वायाला जातात, त्याच्यामुळे आता ते दिवे आपण उकडून ते आता गाईला देणार आहे. सगळे मी फुलं काढून घेतले. त्यानंतर दिव्यांमध्ये ज्या वाती होत्या त्या पण मी सगळ्या एका वाटीमध्ये काढून घेत आहे. कारण कसं असतं, आपल्याला दिवे आपण लावले परंतु वाती सगळी काही वात आपली जळत नाही, थोडी थोडी वात जळते आणि बाकीच्या वाती तशाच राहतात. मग आता त्या इथं तिथं कुठं टाकायच्या, त्याच्यामुळे आता त्या वातींच्या आपण इथेच लगेच त्यांना हे करायच्या. तर आता इथं मी सगळ्या वाती काढून एका वाटीत घेतलेल्या आहेत. रात्री जे आपण कापूर लावण्यासाठी तांदूळ घेतले होते त्याच तांदळामध्ये मी ह्या वाती ठेवलेल्या आहेत, कारण ते तसे पण तांदूळ खराबच झालेले होते. म्हटलं आता त्याच वाती त्या तांदळामध्ये जाळाव्यात, कारण आपण जे दिवे लावतो त्या दिव्यांच्या वाती पवित्र झालेल्या असतात आणि त्या इथं टाकू नयेत आणि पायाखाली पण येऊ नयेत, म्हणून आता ह्या वाती आपल्याला अशा पद्धतीने जाळायच्या आहेत. सकाळचं स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं होतं मी, कारण देवपूजेला पण मला वेळच होणार होता, कारण ही सगळी उत्तरपूजा आहे ते करायचं होतं, वेळ लागणार होता, म्हणून मग जरा लेटच मी देवपूजा करीत आहे. आता दिव्यांचं काय करायचं, वातींचं काय करायचं ते सगळं झालं. त्याच्यानंतर आता जे आपण दिव्यांखाली तांदूळ ठेवलेले असतात त्याचं काय करायचं, तर ते तांदूळ आपण आपल्या जेवणात घेऊ पण शकतो, नाहीतर मग पक्ष्यांना देऊ पण शकतो. आपल्याला जे योग्य वाटन ते आपण करायचं, नाहीतर हे स्वच्छ धुवून तांदूळ घेतले की ते आपल्या जेवणात पण आपण खाऊ शकतो. मी तर जास्त करून आपले हे तांदूळ सगळे जे असतात ना ते जेवणासाठीच वापरते, कारण आपल्याला रोजच्या पूजेमध्ये तांदूळ लागतच असतात. जेवढे होईल तेवढे पक्ष्यांना टाकत असते आणि उरलेले तांदूळ आम्ही खात पण असतो. तर पाहता हे तांदूळ मी एका प्लेटमध्ये काढून घेतेय. याच्यावरती हळदी कुंकू सगळं असतं, त्याच्यामुळे आपण त्याला हे तांदूळ खायचे असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मगच खायचे आहेत. तर पाहता सगळ्या वाती मी एका वाटीमध्ये काढून घेतल्यात, त्याच्या खाली तांदूळ आहेत आणि आता हे वाती मी थोडासा कापूर ठेवलाय त्याच्यावरती आणि पेटवत आहे. आपण आपला रोजचा दिव्याची पण वात बदलत असतो आणि ती बदलायलाच पाहिजे, कारण शिळ्या वातीचा दिवा लावू नये असे म्हणतात. तर आपण त्या रोज वाती साठवून अशा पद्धतीने एक दिवस सगळ्या वाती आपल्याला अशा जाळायच्या आहेत, इथं तिथं फेकून द्यायच्या नाहीत, कारण वाती पवित्र झालेल्या असतात. तर मी असंच करत असते, वाती साठवून ठेवते. रोज वात बाजूला निघलेली असते आपली, ती सकाळी वात केली ती संध्याकाळपर्यंत दुसऱ्या दिवशी वात आपल्याला बदलायची आणि नवीन वात तयार करूनच मगच आपल्याला दिवा लावायचा असतो. आणि त्यानंतर मग आता घेते देवपूजा करून. तर आजपासून झालाय श्रावण महिना सुरू आणि तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर पहा मस्त अशी माझी शुक्रवारची देवपूजा म्हणजे श्रावण महिन्यातल्या पहिल्या दिवशीची पूजा झाली आहे.
व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा ताईंनो आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.